तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आज आहे संडे. संडेचं म्हणजे रविवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. तर चला सकाळची कामं वगैरे करून झालेली आहे, कपडे धुतले गेले, त्याच्यानंतर चहा वगैरे झालेला आहे, अजून नाश्ता बाकी आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत दहा, तर दहा वाजता आता चला चहाची भांडे वगैरे आहेत काही थोडीफार, तर ती आवरून घेते. त्याच्यानंतर आज थोडीफार म्हटलं जरा झाडपटक साफसफाई करावी. तर बघूया घरात काय काय कामं होतात होतात की नाही होतात ते बी बघूया. रोज डेली माझं बिझी रुटीन आहे सध्या. तर चला बघूया पुढे काय काय होतं तुमच्यासोबत. हे बघा, सकाळची तर कामं करून झालीच होती. मग त्याच्यानंतर मग चहाची भांडे वगैरे होती थोडीफार, मग ती धुण्यासाठी मी इथे घेतलेली आहेत. हेच कामं असतात आपल्याला सकाळी आणि खूप धावपळ असते, घाई गडबडीचे कामं असतात सकाळी सकाळी. माझी तर नक्की असतातच, पण आज संडे होता म्हणून थोडंसं अगदी थोडंसं रिलॅक्स होतं, पण तरीसुद्धा सकाळी गडबड असते, कुठेही बाहेर जायचं असतं, मग काही राहिलेली कामं ती पूर्ण करायची असतात, तर त्याच्यासाठी थोडी गडबड चाललेली होती. तर मग इथे बाकीची कामं तर झालेली आहे. अगदी अर्ली मॉर्निंगपासून मी तुम्हाला काही शेअर केलं नाही, पर होती थोडीफार कामं, कारण पाणी वगैरे येते, हे नॉर्मली माझं रोजचं डेलीचं काम आहे सकाळी. तर म्हटलं जाऊ दे, नेहमी नेहमी तेच काय दाखवायचं. तर आता तुमच्यासोबत शेअर करत आहे मी. त्याच्यानंतर भा तर चहाची भांडी वगैरे सकाळचे आपले ते कामाचं माझी झालेली आहेत. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे बनवून देणार होती, पण मोबाईल नंबर कोणाचा जरी भेटत नव्हता, तर तो शोधत होती मी, तर तो शोधून दिला. त्याच्यानंतर पोह्यांचे नाश्ता वगैरे ते बनवून घेत आहे.
तर सतीश त्यांना थोडं काम आहे, बाहेर जायचं आहे, तर त्यांच्यासाठी मग छान असा म्हटलं पोह्यांचा बेत करूया नाश्त्याला. पोहे बनवत आहे मी इथे. पण आज तुम्हाला सांगू खरंच पोह्यांमध्ये टाकण्यासाठी शेंगदाणेच नव्हते. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, सगळ्यात आधी बटाटे वगैरे टाकले, मस्त असे परतून घेतले. त्याच्यानंतर मग पोहे वगैरे धुवून घेतलेले होते निवडून, ते टाकून घेतले. आणि शेंगदाणे शोधायला गेली पोह्यांसाठी तर संपले होते. म्हटलं ठीक आहे चालेल, कधी कधी असंही होतं. तर एखादी वस्तू असते किंवा एखादी नसते आपल्याला, ते मग त्याचप्रमाणे ॲडजस्ट करून मग बनवावे लागतं. तरीसुद्धा खूप छान झाले होते. तर कोथिंबीर वगैरे टाकली, पोहे मिक्स केले, थोडा वेळ छान परतून घेतले झाकून. मग त्याच्यानंतर आता त्यांना नाश्ता वगैरे देऊन देते. म्हणजे त्यांचं काम झालं, त्यांच्या स बाहेर जायचं असलं की मग त्यांची आधी सगळी तयारी, त्यांचं झालं की मग आपल्याला पुढची कामं करण्यासाठी आपण मोकळं होऊन जातो. मला तर ते घरात असले ना, त्यांची नाईट वगैरे चालू आहे आता, तर शिफ्टची ड्युटी वगैरे असते, त्याप्रमाणे ॲडजस्ट असतं सगळे कामं. मग नाश्ता वगैरे झाला, मग आता बाहेर चालले आहेत, थोडेफार कागदपत्र काही बनवायचे होते. तर त्यांचं झालं ते गेले म्हणजे आपण आपले कामं करण्यासाठी मोकळे असतो. तर आज संडे आहे, पलकही आहे घरी, पण ती काहीतरी मला काम सांगत होती. मग तिला म्हटलं थांब, मग तुला नाश्ता वगैरे करायचा तर तू करून घे म्हटलं. मग आता इथे हे बघा कपडे वगैरे काढायचे होते. कालचे कपडे मी काढलेच नव्हते कारण ओले चिंब होते, ऊनच येत नव्हतं गॅलरीमध्ये, तर कपडे सुकतच नाही, तर त्याच्यासाठी मी बाहेरच राहू दिली होती. मग आता कपडे सकाळचे धुतले होते पण टाकायचे राहिले होते, त्यांचं पाणी वगैरे काढून घेते, बाथरूममध्येच ठेवलेले असतात. तर म्हटलं चला आता कपडे वगैरे टाकून देऊया, बाकी सगळे कामं करून झालेली आहेत सकाळची आपली, नाश्तासुद्धा झालेला आहे. तर कपडे वगैरे धुतलेले ते वाळत घालून देत आहे मी इथे. गॅलरी हे जे ग्रिल आहे ना ते खालच्या साईडने तुटलेलं आहे, तर मी तिथे छान असे दोरी बांधलेली आहे, म्हणजे कपडे छान असे वाळतात तिथे. तर बाकीचे त्या दोरीवर आणि इकडे असे वर टाकून देते. थंडीच्या दिवसामध्ये ना थोडंसुद्धा ऊन येत नाही आणि घरातसुद्धा खूप थंडी वगैरे वाजत होती. मलासुद्धा खूप बरं नाही आहे, सर्दी वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे थोडाफार आवाज इकडे तिकडे होईल तर जरा समजून घ्या. तर त्याच्यानंतर सगळी कामं आवरून झाली, मग असते ती स्वयंपाकाची तयारी. तर चला आता स्वयंपाक करते आहे मी इथे. छान अशी गिलक्याची भाजी वगैरे बनवून घेणार आहे, साधी सिंपलच बनवणार आहे आज. कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं, अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली होती तीसुद्धा टाकली, टोमॅटो टाकले आणि मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपले डेली रुटीनचे मसाले मी इथे टाकून घेणार आहे आणि छान असं मिक्स करणार आहे. अशी साधीसुधी भाजीसुद्धा एखाद्या दिवशी खूप छान लागते. नाही तर मी शेंगदाणे भाजून वगैरे त्याची पावडर वगैरे करून तुम्हीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता आणि मग कापलेले गिलके वगैरे टाकून द्यायचे. खूप टेस्टी अशी भाजी होते आणि अशी साधी जरी बनवली ना तुम्ही तर खूप मस्त लागते खाण्यासाठी. तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा ही रेसिपी अशी साधी सिंपल.
बाकी तुम्ही सगळेजण करतच असाल. हे बघा आता बोलते तर पूर्ण इतकी सर्दी झालेली आहे मला, पूर्ण नाक वगैरे जाम झालेले आहेत माझे. पण म्हटलं चला व्हॉइसवर तर द्यावंच लागणार आहे, कारण घाई गडबड होती तर मला व्हिडिओ करता करता आज काही जास्त बोलताच आलेलं नाही आहे. म्हटलं व्हॉइसवर तरी करूया. तर व्हॉइसवर मी ते करत आहे आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे माझी. परतून घेतली. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, पण गिलक्यालाच त्याचं स्वतःचं इतकं पाणी सुटतं ना, गिलक्याला त्याचं पाणी सुटतं तर त्याच्यातच छान अशी भाजी होऊन जाते आपली. तर ती सेम गॅसवर मी नीट ठेवून दिलेली आहे साईडला. त्याच्यानंतर दुसऱ्या शेगडीवर मी ते चपाती वगैरे बनवून घेत आहे. चपातीचं पीठ आधीच भिजवून ठेवते मी. सगळी स्वयंपाकाचं कापण्याच्या आधी तयारी करते ना जेव्हा भाजीची कटिंगची, त्याच्या आधी सगळ्यात आधी पीठ भिजवून ठेवते, कारण पीठ सगळ्यात आधी भिजवून ठेवायचं खूप छान मुरतं ते. आपण जोपर्यंत सगळी तयारी करत नाही, भाजी वगैरे कट करून भाजीमध्ये टाकण्याचं साहित्य जी प्रिपरेशन असते त्याच्यासाठी खूप टाईम लागतो. तर म्हणून सगळ्यात आधी पीठ भिजवून ठेवते, त्याच्यानंतर सगळी तयारी करायला घेते. आणि चपाती लाटताना छान असा गोळा घ्यायचा, त्याच्यावर तेल लावून घ्यायचं, पीठ टाकायचं आणि परत फॉल्ट करतो तिथे परत तेल लावायचं, पीठ टाकायचं आणि मस्त अशी चपाती लाटून घ्यायची. आणि हे बघा इतकी छान अशी फुलते ना चपाती, आणि आधी छान असं मुरलेलं असतं पीठ तर मस्त चपाती येते आपली. तर करता करता इथे सतीश ते बाहेरून आलेले आहेत आणि मस्त अशी चॉकलेट वगैरे घेऊन आलेले आहेत. चॉकलेटचा बॉक्स आणलेला आहे. यशही भेटला त्यांना रस्त्यामध्ये. चॉकलेट आता बघणारच आहात तुम्ही पुढे कशासाठी आणलेली आहे ती. तर त्यांना दिसली ही चॉकलेट अगदी छान असते. आणि हे आहे ते ॲपल ज्यूस त्यांना यशने मागितलं असेल पिण्यासाठी तर यशसाठी घेऊन दिलं त्यांनी. तर ॲपल ज्यूस आहे ते, मागेही एकदा आणलं होतं, त्याला आवडलेलं आहे ते, दोघांनाही आवडलं आहे, सतीश आणि त्यांना आणि यशला. तर ते घेऊन आले तर ते ठेवून दिले इथे. तर काही जे डॉक्युमेंट बनवले होते ते मला दाखवत आहेत ते. तर असं असं झालं, हे बनवलं आणि त्याच्यावर, कारण आपलं जे घर आहे नवीन ते भाड्याने वगैरे दिलेलं आहे, तर कागदपत्र बनवावी लागतात, त्याच्यासाठी कागद होते. आणि ही भाजी तयार झालेली आहे, मस्त अशी भाजी तयार झाली. त्याच्यानंतर आता इथे स्वयंपाक वगैरे झाल्यावर लगेच किचन ओटा मी इथे क्लीन करून घेत आहे, म्हणजे जास्त घाण होत नाही किचन ओटा आपला. आणि मला ती सवयच लागलेली आहे, खूपच वेळा पुसते मी स्वयंपाक करता करता किचन वगैरे क्लीन करून घेते म्हणजे. आणि भांडे वगैरे जे असेल तीसुद्धा मी थोडीफार निघालेली तीसुद्धा धुवत असते मध्ये मध्ये. आणि कपड्याने असे सकाळी गॅस वगैरे धुतले आपल्याला स्वय जेवण वगैरे झालं की जास्त कामं नसतात, गॅसही आपला छान असा क्लीन दिसतो किचन ओटा. तर ही कामं सगळी मी लगेच करत असते.
स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर तुम्हाला आता मस्त अशी वाटाण्याच्या ठेचा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. वाटाण्याचा ठेचा तर अगदी मस्त रेसिपी आहे. तुम्ही त्याला ठेचा म्हणा किंवा चटणी म्हणा काही म्हणू शकता. अगदी मस्त लागतो. टिफिनमध्येही तुम्हाला सकाळी कोणालाही देऊ शकता, लहान मुलांना किंवा मोठ्यांना. तर चला बघून घेऊया कसा बनवायचा आहे. हे तवा ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधी इथे मिरच्या भाजून घ्यायच्या. ठेच्यासाठी आपल्याला मिरच्या लागतात तर त्या भाजून घ्यायच्या. बाकीच्या तिखट घेतलेल्या आहे आणि बाकीच्या मोळ्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर अशा दोन प्रकाराच्या, म्हणजे छान असा थोडासा तिखट असला की छान लागतो खाण्यासाठी. छान असा परतून घ्यायच्या मिरच्या याच्यामध्ये. मिरच्या आता मस्त असा भाजून झालेला आहे. हे बघा, असा छान कलर आला की काढून घ्यायच्या ताटामध्ये. आता ह्याच गरम तव्यात आपल्याला इथे आपण वाटाण्याचा ठेचा बनवतोय, तर वाटाणे याच्यामध्ये आपण भाजून घ्यायचे आहेत. वाटाण्याला छान मस्त असा रंग येतो तोपर्यंत आपण याला परतून घ्यायचे. हे बघा, मस्त असा कलर येतो तोपर्यंत आपण याला छान असे भाजून घ्यायचे. जसं आपण मिरच्या भाजून घेतो ना तशाच या वाटाण्यांना सुद्धा भाजून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा, अशा पद्धतीने भाजले गेले पाहिजे. आता हे मस्त असे भाजून झाले. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे वाटाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जरा प्लेटमध्ये काढले म्हणजे कसं थोडे थंड होतील ते, आणि मग आपण त्याला जाडसर, अगदी जाडसर आपल्याला वाटाणे असे क्रश करून घ्यायचे फक्त. आता ह्या खलमध्ये आपण याच्यात मिरच्या टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर लसूण टाकून घ्यायचा, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण ते कुटलं जाईल त्याच्यासाठी आपल्याला अगदी जाडसरच ठेवायचं आहे. आणि मस्त याच्याने आता कुटून घ्यायचं. हे जाडसरच ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं. मस्त याला कुटून घेऊया मिरच्या. मस्त असा ठेचा कुटून घेतलेला आहे. हे बघा जाडसर. आता हा काढून घेते साईडला. आता हे चॉपर घेतलेलं आहे. चॉपरमध्ये हे वाटाणे टाकून घ्यायचे आणि अगदी जाडसर आपल्याला इथे क्रश करून घ्यायचे. एक छोटी वाटी वाटाणे घेतले, अगदी जाडसर ठेवायचे आपल्याला.
हे बघा, असं मस्त कुड झालेले आहे. दरदरे अगदी जाडसर ठेवायचे. हे बघा, आता हे काढून घ्यायचे ताटात. कढई ठेवली आहे, तेल टाकून घ्यायचं दोन ते तीन चमचे. जिरं टाकून घ्यायचं एक चमचा. जिरं छान परतून झालंय, त्याच्यामध्ये बनवलेला ठेचा टाकून घ्यायचा. तुम्हाला जर याच्यात शेंगदाणे वगैरे ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. जाडसर अगदी जाड जाडच ठेवायचे शेंगदाणे सुद्धा. तर याच्यामध्ये टोमॅटो एक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा. याच्यामध्ये आता जे मटर आपण क्रश करून घेतले ते टाकून घ्यायचे सगळे. अगदी जाडसर ठेवलेत ना, मग अगदी खूप चवीला भन्नाट असं लागतो. तुम्ही मस्त आता छान असे वाटाणे भेटतात ते तर बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं छान तेलामध्ये. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आपण ठेच्यामध्ये सुद्धा थोडं मीठ टाकलेलं होतं, तर त्या याच्याप्रमाणेच टाकायचं मीठ अगदी वाटाण्याच्या भागाचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, मस्तपैकी असं परतून घ्यायचं याला. छान अजून तेलात परतला जाईल ना आणि मस्त भाजून घेतलं तर खूप भारी टेस्ट येते याची. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही याला खाऊ शकता. तर एक ते दोन मिनटं थोडंसं याला परतून घेऊया. मस्त असं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. वाटाणे, कोथिंबीर, वाटाणे तुम्हाला अजून जास्ती घ्यायचे तर घेऊ शकता तुम्ही, पण अगदी खूप टेस्टी लागतो असा ठेचा जर बनवला ना. हे बघा, मस्त कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं, परतून घेतला आता. हे बघा, मस्त ठसका आलेला आहे. बघा, छान असं झालं आहे. तर आपला ठेचा रेडी आहे. अगदी मस्त असा आपला वाटाण्याचा ठेचा मस्त असा रेडी झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. हे बघा, किती मस्त असा दिसतोय. तर अशा पद्धतीने बनवलं ना तर अगदी सगळेच आवडीने आणि दोन चपात्या नक्कीच जास्त खाणार आहे घरातले सगळे. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा ही रेसिपी, खूप छान लागतो चवीला, अगदी मस्त लागतो.
तसा आपला वाटाण्याचा ठेचा मी तुम्हाला म्हटली मस्त असा रेडी झालेला आहे. खूप छान लागतो, टेस्टी लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि खूप छान. आणि कमेंट करून मला सांगा कशी वाटली, तुमच्या घरातल्यांना आवडली की नाही आवडली आणि तुम्हालासुद्धा, तर नक्की कमेंट करा. तर चला बघूया पुढचे काय काय कामं होतात ते तुमच्यासोबत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला आता नंतरचा हा सगळा पसारा आता आवरून घेते. हे बघा किचन कसं झालेलं आहे. स्वयंपाक करतो, दुपारची हीच कामं असतात आपली सगळ्यांची, जर त्याचप्रकारे माझी सगळी हीच कामं चाललेली आहेत. तर चला बघूया.
वाटाण्याचा ठेचा बनवला, नंतर आठवलं मला, चला तर मग म्हटलं ठेचा बनवूया. मग परत मी ठेचा बनवायसाठी घेतला. मग म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. अगदी टेस्टी आणि खूप मस्त असा झाला होता. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. इतका मस्त असा ठेचा झाला होता, नक्की ट्राय करा खरंच तुम्ही. तर तो ठेचा बनवायचा राहिला, मग किचन ओटा साफ केला, मग जेवणाची तयारी करायला घेतली. तर सगळेजण जेवायला बसत आहोत. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे.